सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
दिवसेंदिवस आपल्या लाईफस्टाईलमध्ये बदल होत चाललाय. तणाव आणि आजारांनी आपलं जीवन भरलंय. योग, प्राणायाम, ध्यान हे आपल्या शारीरिक, मानसिक, भावनिक आणि बौद्धिक विकास होण्यासाठी एकमेव मार्ग आहे. आज प्रत्येकाची लाईफस्टाईल बदलली आहे. अनेकांना विविध आजारांनी ग्रासलंय. योग, प्राणायाम, ध्यान हे आपला शारीरिक, मानसिक, भावनिक आणि बौद्धिक विकास होण्यासाठी महत्त्वाचे मार्ग आहेत, असं प्रतिपादन Ayush international medical association Maharashtra योग प्रमुख अचला झंवर यांनी केलं. जागतिक योग दिनानिमित्तानं राहुरी तालुक्यातील वांबोरी आणि नगर तालुक्यातील डोंगरगण यासह अनेक ठिकाणी योग तज्ज्ञ अचला झंवर यांच्या पुढाकारातून योग दिन साजरा झाला. वांबोरी गावात art of living योग टीचर अचला झंवर या गेली अठरा ते वीस वर्षांपासून सातत्यानं योग प्राणायामाची सेवा देत आहेत. योग दिनाच्या निमित्तानं वांबोरी येथील जिल्हा परिषद मुलं आणि मुलींची प्राथमिक शाळा तसेच महेश मुनोत माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय, कन्या माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय वांबोरी, त्याचबरोबर नगर तालुक्यातील डोंगरगण येथील new English medium school, expert computer संस्थेमध्ये आणि विविध ठिकाणी योग दिन साजरा झाला. या योगात जवळपास सहा ते सात हजार विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. अचला झंवर यांना आतापर्यंत अनेक पुरस्कारांनी सन्मानित केलं गेलंय. त्यांच्या या सामाजिक कार्याचं सर्वत्र कौतुक होत आहे.
मी दहा वर्षापासून जेव्हा हे जागतिक योगा दिवस साजरी करते, त्यातला एक मला अंदाज आलेला आहे की खरोखर काही नाही तर बालकांना आपण योगाचं ज्ञान दिलं पाहिजे. का तर जेव्हा बालकांमध्ये हे रुजवलं गेलं ना की योगा काय असतं, कारण योग हे मन आणि शरीर जुळवण्याचं काम करतं. अभ्यासासाठी तसं पाहिलं तर अभ्यासासाठी एकाग्रतेची गरज असते, निपुणतेची गरज असते आणि मग त्याच्यासाठी आपण काय करतो, योग हा ज्ञान हा शाळे शाळेमध्ये जाऊन देतो. आणि पंतप्रधान पंतप्रधानांनी जे योगा दिवस काढलेला आहे तो योगा दिवसाच्या निमित्ताने मुलांची इतकी आवड निर्माण झालेली आहे की ते योगाचं महत्त्व कळायला लागलेलं आहे. योग हा एक ऋषीमुनींकडून आलेला एक तंत्र आहे की जेणेकरून की शरीर, मन, बुद्धी याचा विकास, याचं संतुलित कसं करू शकतो हे केवळ आणि केवळ आपल्या योगामार्फतच आपण देऊ शकतो. आणि आज आम्ही सर्व शाळेतील, वांबोरीतील सगळ्या शाळेत आणि डोंगरगणची सुद्धा न्यू इंग्लिश मीडियम शाळेत सुद्धा हा एक ज्ञान आम्ही देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
अतिशय दरवर्षी ते अतिशय मनपूर्वक आम्हाला योगाचं प्रात्यक्षिक दाखवतात. ग्रामीण भागासाठी अतिशय मोटिवेशनल असं प्रात्यक्षिक त्यांनी दाखवलं आहे. याच्यातून नक्कीच ग्रामीण भागातील आमचे जे विद्यार्थी आहे यांचा बौद्धिक, शारीरिक विकास होईल असं मला वाटतं.
यावेळी वांबोरीचे प्राचार्य सुनीता बेल्हेकर, प्राचार्य मीरा बोबडे, चेअरमन हेमंत मुथा, प्राचार्य वैद्य पर्यवेक्षक काळापहाड कन्या माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय, प्राचार्य सोन्याबापू कल्हापुरे, संस्थेचे अध्यक्ष तनपुरे यांसह शिक्षकांची उपस्थिती होती. तर न्यू इंग्लिश स्कूल डोंगरगण येथील प्राचार्य अजय भुतकर, क्रीडा शिक्षक काशीनाथ मते यांसह डॉक्टर सचिन मोरे, वैभव पटारे, एक्सपर्टचे सर्व व्हॉलेंटियर यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अथक परिश्रम घेतले. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.